माझा मेकअप करते. हा चल. अग लय नको लाव, लय पांढरं शिपत करशील. आधीच केलं याच. बास झालं, बास बास बास. हा.
इथं लावायचं नाकाला.
अगं बास की.
टाकला.
आता सोनू लावला, स्नो लावला. बाळाचा चांगला मेकअप कर. आई नाक चिंबल दीदी, नाक चिंबल. हा.
हे बघ माझा तुझा.
आता पावडर लय लावू नको, पावडर लय लावू नको, बस.
थोडी लावले. इकडे बघ.
अगं थांब हा. आता किती तोंड पांढरं झालंय माझ्या. गळ्याला लाव मग, गळ्याला लाव, गळ्याला लाव.
थांब थांब, 5 मिनिटं दम. माझेच कसं केलं तसं करते.
पार्लर आपलं घरीच आहे, आहे का नाही?
केस आता डोळे उघड झाक कर असं.
केलं केलं केलं. कसलं दिसतंय आय गे वांडर.
आधी
दीदी, अगं, थांब, मोडशील.
थांब थांब
हा.
थांब.
कसलं पांढरं केलंय. अगं ती लावले होतं लय पांढरी दिसल. ऐका तारा दिदे. बास की.
नाका लाव गच्ची मधला.
अगं बास की पण. आता किती पांढरी दिसायला लागली बघ बरं.
थांब, कांगवा.
आम्हा पार्लरला जायची गरज नाही. आमची दिदा घरी पार्लर, आमचं पार्लर घरीच आहे. आता काय करते?
कांगवा विचारते.
हा, डोकं केस विचारते. सलवू नको.
केस विचारते.
सलवू नको केस. चांगली नीट ये निघाल.
दम दम.
आयु
चांगली निघालते, थांब.
लावते दिदे.
दिदे, सलवू नको, केस सलवू नको.
दम.
अगं, गुतडा काढला नाही मी.
असू दे, दम.
अयो. अगं, कपाळाला तू टिकली नाही, कुकू नाही माझ्या, काय नाही.
अगं थांब, मी लावते नंतर.
हा. मुसलमानागत कपाळ ठेवू नको माझं. आणि टिकली काय तर लाव हा.
दम.
हा.
दम दम.
गुतोडा काढला नाही, सकाळी नाव केली दिदे. हा. आता काय करायचं बाया? आता का दोन येणे घालती का माझ्या? दोन येणे घालणार?
नाही.
मग मग काय करणार?
चप हाय थम्सअप.
तवर ही घालते हातात. आमची दिदा माझा मेकअप करते. आलं आलं वांग आलं. ए या, चल. काय आणलंच?
चाप.
अयो, नीट लाव. अयो, असं लावते ते. कसं दिसतोय बघ. असं लावते गावात केस लावते तिथे. हा.
निघते.
नीट लाव. असं बर बर. अजून काय राहिले का?
थांब थांब.
हा.
हे थांब, हे थांब.
अगं, ती कसं दिसतंय या दीदी?
तू दम.
बर, पुढं येऊन बघ, मी चांगली दिसते का?
दम जरा. कुठे गेलं?
अगे.
लय भारी.
ह्याच्याकरता पुरी असाव्यात आणि माणसं म्हणतात पुरी नको. पुरी तर चांगली असतात. आई, कशात गुतलं या? कानातले गुतलंय. ही अशी इनी घालतात, अशी घालतात इनी.
दम.
हम्म.
हे खालीच येते.
आता काय राहिलंय तोंडाला लावायचं माझ्या?
थांब रे. मुद्दाम बसते. नाही. दे.
हम्म.
काय राहिलंय? कसं उघडं?
काढ तशीच, थांब. टाचणी लावली, दुसरं टिकले ह्याच्याच काय शिक्का टोकला, दुसरं घे. काढ, हो का निघलं. नीट लाव.
लावते. थांब, हे नको, थांब दुसरं.
आता कसले आणते टिकल्या? चांगलं दिसतंय ना?
इथं टिकली होती.
ए, लवकर आण, बाद झालं. मला का दळण करायचंय अजून. अगं ते त्याला टाचणी लावली. हा, लवकर उरक, काम आहे मला. लिपस्टिक नाही लावली.
दम.
नाकाव काय लावलंय का? इथं टिकली लावते.
हे लावलंय नाही का? हो, हे लावायचं राहिलं की.
ती काय, ती कुठं लावते ती?
हे तर
ते वाळून गेलं या किती दिवसाचं वाळलंय अगं त्यात कायच.
पाणी टाकू ह्यात.
आण पाणी टाकून. अगं नको, नाही उशीर लाव, मला काम आहे.
ह्यात
अगं अगं दुसरा आहे दिदा, दुसरा आहे.
कुठे?
घे.
ए!
हम्म. हम्म.
थांब, इकडं बघ.
अयो.
बाबा.
अगं तिथं नाही, मधी मधी लावते तिथं वर का. अयो. बर उरक उरक. ए काय राहिलंय आता लावायचं?
लिपस्टिक.
अगं ती नाही मी वापरत आहे बाया पुरे, मी नाही वापरत ती.
कुठलं?
ती लाव, ही लाव ही.
हे मग मी हे वापरते का? थांब.
अगं ती नाही मी वापरत तर तो काय का. अगं ही वापरते दिदी, हातात दिलेलं मला होटाला फोडे त्याला माझ्या दिदी.
अगं ते दुसरी
ही लाव, मी हातात दिली. मला लावायचीच नाही, नाही मला लावायचीच नाही, राहू दे. तू ऐकत नाही माझं.
मग अशी दुसरी दुसरी.
अगं सांगितलं ना मी, टोक टोक तिकडे टोक.
हा.
ती माझ्या मैत्रिणी दिली मला. हम्म.
ए.
हम्म.
असं.
गाल चिंबल माझा.
असं इकडे बघ.
लय फसकटू नको.
इकडे लागली.
गाला लागली काय? हम्म.
अगं
अगं बास की.
धमकी.
हम्म.
हम जरा इथं लय घाम येतो बाबा.
घाम आला काय? हम्म.
लावायचं राहिलं ना.
आग बास की बाया, किती लावती आता, काय ठेवती का नाही शिल्लक? अगं दिदे नाही एवढं लावायचं, बाद झालं की आता. थोडं गोरं दिसायला लागलं का? हा बघ बरं कसलं पांढरं शिपत दिसायला लागलं. बाळ रडला मग.
काय?
मी बाळ आहे का नाही? हम्म. हम्म.
कुठून लावायचं? इकडून का?
हम्म.
घाम आलाय.
माझं मेकअप बॉक्स आणते, थांब 5 मिनिटं.
अय, बाद झालं, इकडे ये, तुझ्या पाया पडते. बाद झालं, मी नाही आता मेकअप करणार.
थांब.
बाद झालं, बाद झालं, लय झालं, लय झालं, आता लय झालं.
थांब, थांब.
अयो, हे काय केलं गालावर?
अगं ते थांब, बघ, बघ.
मग ती पप्पी घ्यावा लागते.
घे.
आता हे काय लाली लावली गालाला तू?
मेकअप पावडर.
गालाला मी लावते वय. बघू कसं दिसायला लागलं. अगं, लाल लाल उगाच दिसायला लागला. हा गाल कसा दिसतोय, हे कसा दिसतोय बघ बरं.
थांब.
उगाच लाल लाल दिसायला लागला. हा, बास की आता. I I I, चिमला गाल, गाल चिमला.
थांब, इकडे थोडी पावडर.
अगं, किती पावडर लावणार?
झालं का आता? हा, अगं थांब बाया.
नरड दाबू नको. आयो, डाबरी आहे.
घाम पुसतंय नुसतं, घाम घाम येतो.
मिशीला गाब येतोय ना.
नाकाला, तुझ्या तोंडात घाम येतो. आता काय राहिलं?
अगं, टिकली लावली ना. आता काय राहिलंय? सर्व झालंय दीदी. आमच्या दीदीने माझा मेकअप केलाय.
थांब.
हा, काय राहिलंय या?
आता का ही राहिले
हा, काय?
ब्रेसलेट, ब्रेसलेट.
अगं, ही काय योग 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 हातात घातलंय का नाही? ब्रेसलेट घातलंय का नाही?
तुम्हाला दुसरं लावायचं.
हा, अगं दीदी, टिकल्या सांडल्या साऱ्या. आता बास्कर बास्कर, ही कोण भरायचं? साऱ्या रानात केलं.
हे हक्की काय हे लावायचं का असं?
लावा, कुठं लावायचं?
कुठे लावायचं?
लावा, कुठं लावायचं?
कुठे लावायचं असतं?
आता बास्कर, मेकअप झाला. बाय बाय कर.
अक्की हे कुठं, हे कुठं, हे कुठं लावायचं असतं?
हा, बाय बाय कर. इथं बिंदी.
थांब जरा. थांब, ते चिकट आहे ना, थांब थोडा.
दुसरी लाव मग. ही लाव बिंदी मग.
हे काय?
ला. थांब, आता हे.
ती काय असतं नक्की?
अगं, तू हसतेस म्हणून तू मेकअप करत होती.
एवढीशा वयात पार्लरचा कोर्स केलाय पोरीने. अयो, असं बी असतं वय काय? ती कशासाठी असतं? तिरकं बघायसाठी का?
मग त्याचं मेकअप कर.
अयो, लय वडू नकोय. इकडे ये. माझा मेकअप दीदीने आमच्या चांगला केलाय ना. नचक्या नाकाचं रे, नचक्या नाकाचं आहे पिल्लू माझा.
मी हिचा मेकअप केला.
आमची बाची बाई, बाची बाई.
हिचा मी मेकअप केला. ही आहे ना, इडी आहे ना, इडी.
कोण कोण? ही पागल आहे, पागल.
थांब थांब, मेकअप काढला तुझा.
हेच काढला.
थांब थांब, केस आली इकडं.
बाद झालंय, बाद झालं. आजी काठी काढीला.
आई मैया, हे कुठची केस इकडं घेऊ दे.
तुला ती मेकअप बॉक्सच पार इकडं तिकडं केलंय, नीट भरून ठेव, नाही तर हा ना बडवून काढीला आजी आपल्याला. इथं बी बट काढावं लागते काय?
थांब, तर दोन्ही साईड बट.
ती कशासाठी? एक ही असं बघायला आणि एक ही असं बघायला. हा, अयो, दोन दोन लागते होय. अगं दीदी, मला कधी असलं सुचलं नाही, तुला बरंच सुसायला लागलं. मी कधी अशा पट्टी काढल्या नाही तर दीदी.
इकडे बघ.
हा.
मी
हा.
लय इली इली तिकडं लावते.
ए पागल आहे बाबू, ए पागल आहे.
थांब थांब, 5 मिनिटं थांब थांब, 5.
आता काय राहिलं? पडशील पडशील. काय राहिलं? आमच्या बाचीबाईनं माझा मेकअप केलाय आज. हम्म? चांगला केलाय ना? सीताराम.
दम.
आता ती कशाला? आता ती परत काय करायचं?
बम, चुप बस.
हा. हा, तिथं बी चाप लावावा लागतोय. अयो.
लय भारी मेकअप करते.
हम्म. हम्म, हम्म.
दम आता.
ही काय?
अगं दम तू बाया, इकडं बघ.
हम्म. हम्म. हम्म.
ती कसं ह्या ह्या डोळ्याने असं बघायला का?
गामा.